नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 5 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा विचार केला, उत्तर भारतामध्ये म्हणजेच जम्मू काश्मीर लेह लडाख या भागामध्ये सातत्याने WD म्हणजेच पश्चिमी आवर्त त्या ठिकाणी सध्या त्या येत आहेत. याचबरोबर monsoon चा विचार केला, monsoon महाराष्ट्रापासून त्याचबरोबर छत्तीसगड असेल या भागापासून तसेच पश्चिम बंगालचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागापर्यंत स्थिरावलेला पाहायला मिळत. याचबरोबर राज्याचा भाग विचार जर केला, राज्याचा बहुतांश भागामध्ये आज हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर बंगालचा उपसागर ही येणाऱ्या काही तासामध्येच ॲक्टिव्ह होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर एरिया तयार होणार आहे. याचबरोबर या लो प्रेशरच्या एरियामुळेही राज्यभरामध्ये चांगला पाऊस आपल्याला पाहायला येणाऱ्या काही दिवसात पाहायला मिळू शकतो. याचबरोबर monsoon ची स्थिती जर पाहिली तर monsoon राज्याचा कोकणाचा भाग जर असेल तर कोकण असेल, याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या भागामध्ये अधूनमधून हलक्या पावसाच्या सरी आज आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर येणाऱ्या काही दिवस कोकणात पाऊस कमी असेल, मात्र कमी दाबाचं क्षेत्र असेल. याचबरोबर ट्रफ रेषा जी आहे, ट्रफ रेषा ही कोकणाच्या मुंबईपासून ते गोव्यापर्यंत एक तयार झाले. याचबरोबर पश्चिमपासून पूर्वेला वाऱ्यांची दिशा सध्या पाहायला मिळते. याचबरोबर एक सर्क्युलेशन हे मराठवाडा या ठिकाणी तयार होण्यास सुरुवात झाली. तर या म्हणजे सर्क्युलेशनमुळे मराठवाड्यामध्ये ही काय पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग असेल या भागामध्येही पाऊस आता उद्यापासून थोडा वाढण्याची दाट शक्यता. हा पाऊस असेल तो 2 ते 3 दिवस असाच कंटिन्यू राहील. त्याच्यानंतर 3 दिवसाचा गॅप राहील व monsoon ची जी सुरुवात असेल परत एकदा 12 तारखेच्या संध्याकाळपासून राज्यात आपल्याला पाहायला मिळणार. म्हणजे 12 ते 13 तारखेपासून राज्यात परत एकदा monsoon चा पाऊस असेल तो हजेरी लावण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला तर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर सध्या सांगली, कोल्हापूर असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बहुतांश भाग असेल, पुणे, सातारा, सोलापूर, याचबरोबर धाराशिवचा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, याचबरोबर लातूर असेल, नांदेडचा काही भाग असेल, याचबरोबर नाशिक, जळगाव, धुळे, जळगावचा दक्षिण भाग या भागामध्ये आज अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला दिवसभर मिळाला आहे. याच आज रात्रीही त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा जर विचार केला, सर्वप्रथम कोकणाचा जर पाहिलं, ठाणे, पालघर, मुंबई, कल्याण या भागात जर पाहिलं, या भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी पाहायला मिळतील, जास्त पावसाचा जोर त्या ठिकाणी नाही आहे. याचबरोबर रायगडचा पश्चिम भाग असेल, रत्नागिरीचा पश्चिम भाग आणि सिंधुदुर्गचा पश्चिम भाग म्हणजे समुद्र सपाटीकडचा भाग असेल, या भागामध्ये अधूनमधून monsoon चा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मात्र जो पूर्वेकडचा संपूर्ण भाग जो असेल म्हणजेच कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, याचबरोबर लांजा, देवगड, चिपळूण, खेड, अलिबागचा पश्चिम भाग असेल, पोलादपूर असेल, याचबरोबर खालापूर असेल, या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे व काही भागापुरता हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र कोकणाचा सॉरी कोल्हापूरचा दक्षिण भाग असेल, चंदगड, गडहिंग्लज, आजरा, भुदरगड, याचबरोबर पन्हाळा असेल, शाहूवाड असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. सांगली जिल्ह्याचा विचार केला, शिराळा, वाळवा असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, खानापूर, आटपाडी, पलूस, मिरज, कवठे महांकाळ या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जतचा विचार केला, जतमध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. सातारा जिल्ह्याचा विचार केला, मेढा, वाई, महाबळेश्वर, कराड, सातारा, पाटण, वडूज, दहिवडी याचबरोबर कोरेगावचा काही भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. आज रात्री त्या ठिकाणी पाऊस आहे. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा उत्तरेचा भाग जो असेल बार्शी, करमाळा, माढा, माहोळ या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा व इतरत्र विचार जर केला तर स्थानिक म्हणजेच ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पुण्याचा विचार केला, पुण्याचा जो लोणावळा खंडाळाचा भाग जो असेल म्हणजे पश्चिम भाग असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी जोरदार व मध्यम सरी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर दौंड, शिरूर, जुन्नर असेल, घोड असेल, पुणे शहर असेल, भोर असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळणार. याचबरोबर अहिल्यानगरचा पाहिलं तर अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग असेल श्रीरामपूर, कोपरगाव या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर पाथर्डी असेल, नेवासा, श्रीगोंदा, कर्जत, पार, नेवासा, याचबरोबर संगमनेर असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिक जिल्ह्याचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये काही भागामध्ये जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी, उत्तरेचा व पश्चिम भाग जो असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता म्हणजे नांदगाव, येवला, चांदवड या भागामध्ये जोरदार, दिंडोरी, कळवण, सटाणा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जळगावचा पाहिलं, जळगावचा दक्षिण भाग असेल चाळीसगाव, पाचोरा, जामनेर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर धुळे आणि नंदुरबारचा बहुतांश भाग जो असेल त्या भागामध्येही अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्यामध्ये उद्या मात्र पाऊस कमी आहे, मात्र परवाच जर पाहिलं तर म्हणजे उद्या संध्याकाळनंतर या ठिकाणी पावसाचा जोर अजून वाढण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड दक्षिण भाग, लातूरचा उत्तर भाग, धाराशिवचा उत्तर भाग, भूम, कळंब, याचबरोबर उस्मानाबाद, कळंब असेल, याचबरोबर बीडचा पाटोदा, गेवराई, बीड, केज व आष्टीचा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा जर पाहिलं तर वैजापूर, कन्नड या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, याचबरोबर सिल्लोड असेल, सोयगाव असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. तसेच जालना संपूर्ण जिल्हा जर पाहिलं तर ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. 1 ते 2 ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो दक्षिण भाग असेल वाशिम असेल आणि यवतमाळ असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळेल. याचबरोबर अमरावतीचा उत्तरेचा भाग असेल चिखलदरा, चंद्रबाजार, याचबरोबर आंजगाव, सुरुईल, दर्यापूर, याचं तिवसा, चंदूर रेल्वे या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. बुलढाण्याचा जर पाहिलं तर बुलढाण्याचा संपूर्ण भाग जो असेल सिंदखेड राजा, लोणार, चिखली, या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच अकोलाचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये शक्यतो करून ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. यवतमाळचा उत्तर भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, वर्धाचा संपूर्ण जिल्हा या भागावर म्हणजे वर्धा संपूर्ण जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर याच विभागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा फक्त लाईट रेन पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर हवामान खात्या अंदाजानुसार पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश जो भाग असेल, सांगली, याचबरोबर सातारा, सातारा घाटमाथ्याचा भाग, पुणे, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, अहिल्यानगर, सोलापूर या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सॉरी रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. तसेच खानदेशमध्ये धुळे, जळगाव, याचबरोबर नाशिक असेल, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर धाराशिव असेल या भागामध्येही येलो अलर्ट आहे. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच चंद्रपूर, गडचिरोली असेल, नागपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, याचबरोबर अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल या जिल्ह्यामध्येही येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच लातूर, नांदेड, याचबरोबर परभणी, हिंगोली, याचबरोबर बीड असेल, जालना असेल, याचबरोबर नंदुरबार आणि पालघर, तसेच कोल्हापूर, कोल्हापूरचं घाटमाथ्या या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही, मात्र कदाचित त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचा राज्याचा हवामानाचा अंदाज. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.